नळदुर्ग,वागदरी व परिसरात वेळ अमावस्या येळवस हा सण उत्साहात साजरा. तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग,वागदरी व परिसरात वेळा अमावस्या हा सण कृषी उत्सव म्हणून मोठ्या आनंदी उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. वेळा अमावस्या किंवा येळवस हा सण महाराष्ट्रातील, विशेषतः मराठवाड्यात मोठ्या आनंदाने शेतकरी उत्सव म्हणून साजरा केला जातो. वेळ अमावस्या हा सण कृषी उत्सव म्हणूनही साजरा केला जातो. या दिवशी शेतकरी कुटुंबासोबत जाऊन जमिनीचे पूजन करून सामूहिकरित्या कौटुंबिक वनभोजनाचा आनंद घेतात. या सणानिमित्ताने सर्व भाजीपाला मिळून केलेली भाजी, तिला भज्जी म्हणतात. तर बाजरीच्या पिठाचे उंडे बनवले जातात आणि ताक, लसणाची पात, लसूण वगैरे मिक्स करून आंबील मठ्ठा बनवले जाते. हा मठ्ठा मातीच्या माठात छोट्या घागरीत शेतकरी सकाळीच डोक्यावर घेऊन शेताकडे जातो. या सणातील हा विशेष पदार्थ म्हणून ओळखला जातो. उंडे, भज्जी, आंबील, गव्हाची खीर, शेंगदाण्याच्या पोळ्या, वरण भात, वांगे बटाट्याची घट्ट भाजी, गाजराची भाजी, हलवा, चपाती असे वेगवेगळे पदार्थ यामध्ये बनवले जातात. विशेष म्हणजे या सणातील हा विशेष पदार्थ म्हणून ओळखला जातो. उंडे, भज्जी, आंबील, गव्हाची खीर, शेंगदाण्याच्या पोळ्या, वरण भात, वांगे बटाट्याची घट्ट भाजी, गाजराची भाजी, हलवा, चपाती हे पदार्थ विशेष असतात. शेतजमिनीची पारंपरिक पद्धतीने पूजा करून शेतकरी कुटुंबातील सर्व सदस्य, निमंत्रित पाहुणे, मित्रमंडळी एकत्रित स्नेहभोजन करून एक प्रकारे वनभोजनाचा आनंद घेतात. या दिवशी संबंध शेतशिवार माणसाने गजबजून जाते. यावर्षी दिनांक एकोणवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आनंददायी वेळा अमावस्या हा सण नळदुर्ग,वागदरी व परिसरात मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला.